गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
हे आम्ही आमच्या गँग सोबत अजून तीन चार जण, हर्षल, ऋषी, अजून त्याचे मित्र सगळे कर्जतमधून येत आहेत. आम्ही चाललेलो अकलूजला सयाजीराजे वॉटर पार्कला. इथं समोर पेट्रोल पंप आहे, तर आम्ही पेट्रोल आधी डिझेल टाकतो. आम्ही सर्वजण चाललोय. तर हे दोन मेंबर आहेत, पहिल्यांदाच चाललेत. आता भैयाला भरपूर काम असतात आणि सोन्या शाळा बुडून चाललाय. तर एकंदरीत आमचा आता प्रवास चालू झालेला आहे. तर सर्वांनी अकलूजकरांनी, म्हणजे अकलूज सोलापूर असेल ना? होय, जिल्हा सोलापूर जिल्ह्यात आहे अकलूज. सोन्या, तू पहिल्यांदाच चाललाय का?
पहिल्यांदाच.
भैया तू दुसऱ्यांदी.
दुसरे.
कसं आहे, तू याच्या आधी अनुभव घेतला, कसं वाटलं? मी नाही गेलेलो अगोदर.
चांगलं आहे.
चांगलंय. संदीप पण पहिल्या पहिल्यांदा गेलेला आहे या अगोदर, आता ही त्याची दुसरी वेळ आहे. मी या अगोदर वॉटर पार्क पार्कला गेलेलो आहे, पण जे पुण्यामध्ये लोणावळ्याचं वेट अँड जॉय आहे तिथं असं हे भेटत नव्हतं. काय ते बोलतात त्याला, राईड भेटत नव्हते आम्हाला.
राईट राईट.
तिथे तासन तास उभा राहावं लागतं. इथं खूप मोकळीक आहे. तर आवर्जून मी तिथला थोडासा छोटासा व्हिडिओ बनवाल, तुम्ही नक्की बघा. कंप्लीट आम्ही जवळजवळ दोन हजार डिझेल टाकतोय. आता ही सगळी वसुली सोन्याकून, भैयाकून आणि सगळ्यांकून केली जाईल. सोन्या, किती रुपये देणार तू?
का असेल तेवढे.
दोन हजार? एकटा दोन हजार देणार तू? मग
फोन पे.
काय फोन पे काय जेवढे दोन हजार देणार का तू मग?
नाही, जेवढे वाटते ते तेवढे.
देणार होय. भैया तू किती? बघा पोरं सगळे जेवढे ते वाटेल तेवढे पैसे देणार आहेत. टेन्शनच येईन त्यांना का नाही यायचं?
नाही.
नाही ना. जस्ट आम्ही बिग वन मध्ये थांबलेलो आहे. तर बिग वन मध्ये आता सकाळ सकाळ स्पेशल मच्छी थाळी, कारण की इथं भीमा नदी लवकरच, त्याला इंद्राने पण बोललं जातं. तर आमच्यासोबत ही मिसळ पार्टी चाललेली सोन्याची आमची सगळ्यांची. भैया, ऍक्च्युली आपल्यासारख्याने मिसळ खायला नाही पाहिजे, वजनदार माणसं आहेत आम्ही थोडेसे. सोन्याला कसं वाटते? सोन्या, मिसळ कुठली आवडते?
मिसळलं काय शेव डायरेक्ट मिसळ.
ती काही आवडतं पण पोटात राहतंय विचार आता.
हा हा, लय राडा करतो सोन्या गाडीत, गाडी त्याला अजिबात पचत नाही.
पोटात राहतंय का?
अजून माझं काय म्हणणं आहे,
त्याला काय आवडतं त्याला?
गाडीवर जायचं.
त्याला आता काय, त्याला विचार ना काय खायचंय.
काय खायचं सोन्या तुला?
गुलाबजामुन.
जेव खा.
गुलाबजामुन खायचे?
मागू का प्लेट मागायची का?
ओ कमी आता बोल.
भैया अं, मच्छी खातो? बोंबील खातो? तुम्ही दोघं?
मी मच्छी नाही खात.
मग आता ही दोघं आम्ही संध्याकाळी येता येता थोडं पार्टी करू.
होय, हॅलो बोल ना तुम्ही जरा.
आता नाश्ता केला. ही बघा फ्रुट्स कसे आहेत, एकदम परफेक्ट फळ. हे आम्ही आता बिग वनच्या एकदम चौकात आहेत, जे बारामतीकडे ब्रिज आहे त्याच्या खाली इथं. हे नेमके आमचे जे मेंबर आहेत बाकीचे समोर आहेत, ते गाडी लावतायत.
हे बघा, हर्षल, हर्षल, ऋषी आणि हे बघा गँग.
नमस्ते सर.
वा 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 वा.
ह्याच्यामुळे उशीर झाला बरं का, ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे उशीर झाला.
झाला ना. ते नालायक माणूस आहे तो, ते नुसता टाइम करेल. मित्रांनो, हे आता आमचे जोडीदार आहेत. को- काय नाव तुमचं?
विशाल वाघमोडे.
विशाल वाघमोडे आम्हाला माळशिरसवरून भेटायला आले. त्यांनी लॉग बघत असतात, त्या निमित्ताने आता ते अकलूजला जाणार. आमचं दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता मी, त्यांनी बघितला. सतरा किलोमीटर ते आम्हाला भेटायला आले. का आमचे सगळे कलाकार माहिती आहेत का बऱ्यापैकी?
हो, बऱ्यापैकी माहिती.
व्हिडिओ बघता का लॉग बघता का दोन्ही?
व्हिडिओ बी दोन्ही पण बघतो.
बरं बरं. काय चाललंय अजून?
निवांत चाललंय कामाचं आता सध्या.
हे वेल्डिंग वेल्डिंगचं दुकान आहे त्यांचं, माळशिरसमध्येच आहे का?
हा, माळशिरसमध्ये आहे.
बरं बरं. कधी गेलेले आहेत का वॉटर वॉटर पार्कला गेलेले?
वॉटर पार्कला गेलोय की.
क- किती वेळा?
अं, चार पाच वेळा गेलोय.
आणि मग काय असं जोडीदार मित्रांबरोबर जातो माणूस.
हा, मित्रांबरोबर जातो.
बरं बरं. भेटू आपण पुन्हा कधीतरी.
हा, ठीक.
आता आम्ही सयाजीराव वॉटर पार्कच्या दिशेने चाललो. दोन किलोमीटर वरती आहे. हे एकदम अशी दुतर्फा झाडी आहेत, एकदम छान वाटतंय हे. खरं रस्त्याला असेच झाड पाहिजेत.
माझ्या वाडीत लावा.
हा
माझ्या वाडीत.
आपल्या आपल्या महादेवाडीत काय आहे?
पाहिजे ना.
हा, तेच ना, लाव ना आता.
सोन्याचा आणि त्यांचा सरपंच आहेत गावचे दरोडे. आताच त्यांनी सांगितलं महादेवाडीला दोन तारखेला येड्या येड्या बाबी लावलेल्या आहेत. हा
हा, आता उगत आहे हळूहळू पाणी.
उगत आहेत त्या.
पाऊस आला की मग पाणी बसते.
पाणी होती त्याला
हा
आणि पावसाचं पाणी,
बाबरीला सोना.
सोन्या ऐक, हर्षदचा ऐक तुझं
पावसाचं पाणी आहे त्याला.
हा, नाही तुम्ही शाळेत होते पोरांना सांगायचं बाटलीतलं उरलेलं पाणी वाता.
आता. सोन्या हे असं बोलतो ना सोन्या, म्हणून तुला बालिश बुद्धी म्हणतात.
काय बोललोय आता? चांगलं म्हणलोय, मग झाडं लावायचे.
येड्या बाबी लावतात का मग?
ऑक्सिजन भेटलं पाहिजे येड्या बाबली पाणी.
मग ते कशातून बी येऊ का?
हा, मग कडून काय येणार?
सयाजीराजे वॉटर पार्कची एंट्री इथून झालेली. हे ज्या वरती शेंगा दिसतात तुम्हाला, लहानपणी आम्ही त्या शेंगावर खेळायचो.
पारंब्या, पारंब्या,
जसं शेंगा असतात ते काय बोलतात त्याला, अं, आंब्याची कुई कशी असते
पारं.
हा,
त्या को- जिंकायच्या आपण ते खेळायचे. भरपूर दुतर्फा अशा काही शेंगा झाड आहेत भरपूर.
पार्किंग इकडे आहे.
पार्किंगची सोय आहे इथं भरपूर. एस टी आल्या म्हणजे भरपूर मुलांच्या सहली दिसते तिथं.
आतमधला विचार, आतमधला विचार.
आतमध्ये लावू का तिथं?
एक साईडला दाबून लावायची गाडी.
येस येस
तुमच्या शेजारी गाडी बसतीये.
ठीक आहे.
पडदेस नाही तर गाडी लावायची, पडदेस सगळं सामान घ्यायचं आणि आत जायचं.
फक्त पडदेशी करायचं सगळ्या या गोष्टी. आता चला पटापटा.